चारही उमेदवार आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. त्याआधी जे सचिन साठे या निवडणुकीच्या रिंगणात दिसणार होते, मात्र त्यांनी माघार घेतलेली आहे, त्यांच्याशी बातचीत करूयात. खरं तर आपण पाहतोय पक्षाच्या आदेशानुसार तुम्ही माघार घेतलेली आहे आणि पाठिंबा दिलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय पॅनलची ताकद वाढलेली आहे, काय सांगाल?
हे बघा, मी पक्ष शिस्त पाळणारा कार्यकर्ता आहे. उमेदवारीची स्पर्धा निश्चितपणे आमच्यामध्ये होती, परंतु एकदा निकाल लागल्यानंतर माझ्या भावना व्यक्त केल्यानंतर पक्षाच्या चौकटीत राहून त्यानंतर पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी विनंती केली आणि जे उमेदवार आहेत त्यांच्याशी खरं स्पर्धा, ते सर्व आम्ही परिवारातले सदस्य आहोत आणि सर्व स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगतापांवर प्रेम करणारे आणि त्यांचे कार्यकर्ते आहोत सर्व. त्यामुळे स्पर्धा ही निश्चितपणे कुठेही असते, परंतु ती निकोप असणं गरजेचं आहे आणि ती स्पर्धा आमच्यामध्ये होती. त्यानंतर जो निर्णय झाला पक्षाबरोबर राहण्याचा आणि पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचा, तर निश्चितपणे या ठिकाणचा प्रभाग क्रमांक 26 मधील जो पॅनल आहे तो प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे. आम्ही सर्व मंडळी जनता त्यांच्याबरोबर आहे आणि जे उमेदवार आहे ते सर्व आता इतर माजी नगरसेवक अनुभवी आहेत, त्यांना कामाचा अनुभव आहे. लक्ष्मण भाऊंच्या नेतृत्वाखाली या विधानसभेचा विशेष करून आपल्या परिसराचा कायापालट झालेला आहे, हा इतिहास आहे आणि वर्तमानात आज शंकर भाऊ काम करत आहेत आणि ही मंडळींनी सुद्धा काम केलेलं आहे. यापूर्वी अजून भरपूर कामं आपल्याला करायचे आहेत, ते ह्याच माध्यमातून होऊ शकतं. केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि यापूर्वी सुद्धा पाहिलं असेल अनेक ह्या मंडळींनी, विनायकदादा असतील, संदीप शेठ असतील, आरतीताई असतील, यांनी त्यांच्या कार्यकालात भरपूर कामं केलेली आहेत आणि भरपूर जी कामं येणाऱ्या काळात करायची ते निश्चितपणे आम्ही शंकरभाऊ जगताप असतील, आमचे शत्रुघ्न काटे असतील यांच्या नेतृत्वाखाली या परिसरात करू आणि येणारं उज्ज्वल भविष्य सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी परिसराला देऊ.
समोरच्या आव्हानाकडे कसं पाहताय? दोन्ही राष्ट्रवादी एक झालेले आहेत आणि भाजप विरुद्ध दोन्ही राष्ट्रवादीचे उमेदवार असा सामना पाहायला मिळणार.
आता तुम्ही म्हणताय खरं, मगाशी मी ऐकलं तुम्ही मगाशी सुद्धा म्हणता की राष्ट्रवादी एकत्र आव्हान, परंतु गेल्या वेळेस काय आमचे संदीप शेठ होते, विनायक दादा होते, गेल्या वेळेस आमच्यात आणि त्यांच्या स्पर्धा होती. राष्ट्रवादी गेल्या वेळी एकत्रच होती, ते गेल्या वेळी त्यांच्यात दोन माजी नगरसेवक होते, त्यांचं पॅनल, पण ते पॅनल 3 नंबरला होतं. स्पर्धा आमच्यामध्ये आणि यांच्यात, तेव्हा मी काँग्रेसमध्ये होतो, यांच्यात झाली होती. आज काँग्रेस म्हणून त्यांचा सहकारी मी भाजपत येऊन 3.5 वर्ष आहे. मी आणि माझे सर्व सहकारी कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीच्या पॅनल बरोबर आहे. स्पर्धा या पॅनलची कुणाबरोबरही नाही. ठीक आहे, आता त्यांना काहीतरी आव्हान निर्माण करणं तोंडी आव्हान आहे, ते मतांच्या रूपानेही उतरणार नाही आणि प्रॅक्टिकली जमिनीवर सुद्धा मुळीच आव्हान नाही असं मी या ठिकाणी सांगतो.